नमस्कार. अर्थ साक्षर प्रतिष्ठानतर्फे आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत गुंतवणुकीतील चुका. एक, गुंतवणुकीचे उद्दिष्ट नसणे. गुंतवणूक करताना नेहमी आवश्यक असते ते म्हणजे गुंतवणुकीचे उद्दिष्ट. गुंतवणुकीच्या नावाखाली बऱ्याचदा विमा योजनेत पैसे गुंतवले जातात. निवृत्तीसाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, मुलांच्या लग्नासाठी असे उद्दिष्ट ठरवून त्या त्या उद्दिष्टासाठी पैसे गुंतवावे. दोन, कमी वेळेत जास्त हवे. कोणत्याही गुंतवणुकीचे योग्य फळ मिळण्यासाठी बराच कालावधी लागतो. जसे की बी पेरल्यानंतर लगेच फळे लागत नाहीत. एका रात्रीत करोडपती होण्याचे उद्दिष्ट ठेवून कधीही गुंतवणूक करू नये. तीन, चुकीची गुंतवणूक. गुंतवणूक करताना बऱ्याचदा गफलत होते व चुकीच्या गुंतवणूक साधनात पैसे गुंतवले जातात. विमा हे जोखमीचे व्यवस्थापन करण्याचे साधन आहे, परंतु सर्वसाधारणपणे विम्यामध्ये भविष्याचे व्यवस्थापन म्हणून गुंतवणूक केली जाते. चार, कळपाची मानसिकता. गुंतवणूक ही सांघिक खेळ नसून वैयक्तिक पातळीवर व्यवस्थापन करावयाची गोष्ट आहे. इतर माणसे कशा प्रकारे पैसे कमवितात हे पाहून कधीही गुंतवणूक करू नये. आपल्याला जेवढी जोखीम स्वीकारता येईल तितकीच जोखीम घ्यावी. व्यक्ती तितक्या प्रवृत्ती तसेच व्यक्ती तितक्या गुंतवणुकीच्या शक्यता. पाच, अविवेकी अपेक्षा. कोणतीही गुंतवणूक ही आर्थिक चक्रानुसार परतावा देते. अर्थव्यवस्थेत जर मंदी असेल अथवा महागाई असेल तर काही गुंतवणूक साधने अपेक्षेपेक्षा कमी परतावा देतील. गुंतवणूक करताना विशिष्ट गुंतवणुकीकडून आपले उद्दिष्ट काय आहे हे ठरवावे. जर आपले उद्दिष्ट पूर्ण होत नसेल तर त्या गुंतवणुकीतून बाहेर पडणे सोयीस्कर. सहा, चूक न स्वीकारणे. गुंतवणूक करताना जर एखादी चूक झाली असेल व आपल्याला नंतर ती लक्षात आली तर ती चूक स्वीकारून आवश्यक ते बदल करणे महत्त्वाचे आहे. गेलेली वेळ आणि गेलेला पैसा परत येणार नाही, परंतु शिल्लक पैसे व भविष्य आपल्या बाजूने आहे.
सात. अतिदक्षता. अर्थव्यवस्थेत व बाजारात होणाऱ्या छोट्या छोट्या बदलांकडे अतिचिकित्सक नजरेने बघत राहणे हा दुर्गुण आहे. अतिदक्षता ही मारक ठरू शकते. आपल्या गुंतवणुकीला वाढ होण्यासाठी काही कालावधी लागणे स्वाभाविक आहे. अर्थव्यवस्थेतील बदल काही काळ आपल्या गुंतवणुकीवर परिणाम करू शकतात, परंतु डोळ्यात तेल घालून रात्री जागरण करून गुंतवणुकीवर लक्ष ठेवणे योग्य नव्हे. आठ. वारंवार बदल करत राहणे. गुंतवणुकीचे कोणतेही उद्दिष्ट नसताना किंवा जास्त परतावा मिळवण्याच्या हवेसाठी गुंतवणुकीत सारखे सारखे बदल करीत राहणे चुकीचे आहे. बऱ्याचदा काही गुंतवणूक तज्ज्ञ असे करण्याचे मार्गदर्शन करतात, ज्यामुळे त्यांना फायदा होत असतो. धन्यवाद.